yawal तालुक्यातील मोहराळा या गावात अठ्ठावीस वर्षीय तरुणाने पत्नी व मुलगा दोघे बेपत्ता झाल्याच्या नैराश्यातून गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक एकोणावीस जुलै रोजी दुपारी घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात शुक्रवार दिनांक एकोणावीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे मोहराळा गावात शोककळा पसरली आहे. yawal तालुक्यात मोहराळा हे गाव आहे. या गावात तुषार गोपाळ पाटील वय अठ्ठावीस वर्ष हा तरुण, त्याची पत्नी वैष्णवी तुषार पाटील आणि एक वर्षीय मुलगा समर्थ तुषार पाटील याच्यासह राहत होता. दरम्यान सोळा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता त्याची पत्नी वैष्णवी तुषार पाटील वय तेवीस वर्ष ही आपल्या एक वर्षीय मुलगा समर्थ तुषार पाटील याला सोबत घेऊन घरी सांगून गेली की मी yawalला दवाखान्यात जात आहे. तेव्हा yawal येथे दवाखान्यात आलेली ही तेवीस वर्षीय विवाहिता एक वर्षीय मुलासह बेपत्ता झाली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार देखील नोंदवण्यात आली होती. मात्र पत्नी आणि मुलगा दोघे हरवल्याच्या नैराश्यातून तुषार गोपाळ पाटील या अठ्ठावीस वर्षीय तरुणाने शुक्रवारी दुपारी आपल्या राहत्या घरात दोरीच्या साह्याने गळफास घेतला. हा प्रकार कुटुंबियाच्या निदर्शनास येताच तातडीने yawal पोलिसांना माहिती देण्यात आली. घटनास्थळी तातडीने yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर, police उपनिरीक्षक सुनील मोरे, हवालदार राजेंद्र पवार, हवालदार उमेश सानप हे पथकासह मोहराळा गावात दाखल झाले व त्यांनी तेथून मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तुषार पाटील याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सध्या yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये ठेवण्यात आला आहे. तेव्हा पत्नी आणि मुलगा हरवल्याच्या नैराश्यातून अठ्ठावीस वर्षीय तरुणाने अशा पद्धतीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने मोहराळा गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे.